नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित आता आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित सर्वात मोठी आत्तापर्यंतची एक मोठी अपडेट आता सरकार स्थापन होण्याच्या आधी समोर आलेली आहे, जी की अतिशय महत्त्वाची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती करतो की माझ्यासारख्या मराठी माणसाला पुढे नेण्यासाठी आणि मराठी माणसाच्या अडचणी दूर करण्यासाठी मी या चॅनलवर हे चॅनल आपल्यासाठी चालू केलेले आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओलासुद्धा एक लाईक नक्की करा. म्हणजे शासनाच्या नवीन भरती, नवीन योजना, नवीन जॉब्स, विविध अशा सर्व माहिती आपण या चॅनलवर देत असतो. तर त्यासाठी आपण या चॅनलला सपोर्ट करावा. धन्यवाद. तर कोणताही वेळ न घालवता आजचा या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील गरीब परिवारातील महिलांना 1500 रुपये प्रति महिन्याला देण्याचे सरकारचं आत्तापर्यंत सुरू केलेले होते आणि यात 5 हप्त्याचे पैसे 7,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत आणि आता महिला या योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. परंतु लाडक्या बहिणीचा 6वा हप्ता लांबणीवर गेल्याचे चित्र आता आपल्याला पुढे दिसत आहे. आता महिलांना पुन्हा काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे आणि तर महिलांना हा हप्ता कधीपर्यंत, योजनेचा 6वा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे हेच आपल्या याच्यात आता बघायचं आहे. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या आशीर्वादाने महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाले, परंतु डिसेंबर महिना सुरू झाला, अद्याप राज्यामध्ये सरकार स्थापन झालेले नाही. अशातच महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोशल मीडियाद्वारे शपथविधी संदर्भात माहिती देत म्हणाले की ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित आझाद मैदानावर 5 डिसेंबर 2024ला संध्याकाळी 5 वाजता शपथग्रहण सोहळा होणार आहे आणि 5 डिसेंबरला राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता स्थापन होणार आहे. तर राज्यामध्ये काही दिवसात महायुती सरकार स्थापन होणार आहे. महायुती सरकारने प्रचार सभेमध्ये दिलेला शब्द पूर्ण करणारे. त्यांनी भाषणामध्ये जाहीर केले होते की लाडक्या बहिणीचा जर आशीर्वाद महायुती सरकारला मिळाला आणि महायुती सरकार जर पुन्हा राज्यात स्थापन झाली तर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1,500 रुपयाऐवजी 2100 रुपये महिलांच्या खात्यात जमा करणार आहेत असं आता पण आणि त्यांच्या आशीर्वादाने राज्यात महायुती सरकार स्थापन झालेले आहे. आता महिलांना योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्यापासून 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. पण अशातच मोठी बातमी, लाडक्या बहिणीचा 6वा हप्ता लांबणीवर जाण्याची आता चर्चा सध्या चालू आहे. महाराष्ट्र सरकारने अवघ्या काही महिन्यामध्ये ही योजना राबवून महिलांना 15 ऑक्टोबर 2024पर्यंत सर्व हप्ते दिलेले आहेत.
या योजनेचा 6वा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा करणार येणार आहे. पण यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचारसभेमध्ये आश्वासन दिले होते की 2100 रुपये पण देणार आहे. परंतु महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी सोशल मीडियावर शपथविधीची संदर्भात माहिती दिली व त्यांनी 5 डिसेंबरला हे आपलं सरकार स्थापन होईन असं पण सांगितलं होतं. त्यानंतर त्यामुळे महिलांच्या खात्यात 5 डिसेंबरनंतर पैसे जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच हा हप्ता लांबणीवर जाण्याची आता दाट शक्यता आहे. नाहीतर हे लवकरच त्या ठिकाणी सरकार लवकर स्थापन झाले असते का निवडणुकीचा रिझल्ट लागल्यानंतर 2 दिवसात, तर मग आपल्याला 30 तारखेलाच पैसे जमा झाले असते. पण आता थेट 5 तारखेपर्यंतची आपल्याला वाट बघावी लागणार आहे.